नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आजच सर्वोच्च न्यायालयाने बुलडोझरच्या कारवाईबाबत प्रचंड नाराजी व्यक्त केली. सरकारने कोर्टाचे अधिकार आपल्या हाती घेऊ नयेत अशी स्पष्ट आणि दमदार तंबी सर्वोच्च न्यायालयाने दिलेली आहे. ही बाब उत्तर प्रदेश सरकारमधील असली तरी ती सर्वांनाच लागू होते. दबक्या आवाजात का होईना सर्वोच्च न्यायालयाने आपले अधिकारावर जे अतिक्रमण झाले आहे ते सहन केले जाणार नाहीत हेही सांगितलेले आहे. ज्यांच्यावर बुलडोझर चालवला आहे त्यांनी गुन्हा केलाच आहे असे गृहीत धरून सरकार कारवाई करते. कुठे जागेवर अतिक्रमण आहे, कुठे अवैध बांधकामावर अतिक्रमण आहे, कुठे बळजबरीने घेतलेला ताबा आहे, अशा वेगवेगळ्या कारणांमुळे ही बुलडोझरी कारवाई करण्यात आलेली आहे. थोडक्यात जे अधिकार न्यायालयाकडे आहेत ते वेगवेगळे नियम दाखवून सरकारने साऱ्या कारवाया करण्याची शक्ती आपल्या ताब्यात घेणे याबद्दल सर्वोच्च न्यायालयाला चीड आलेली आहे. पण असे का होते याचा विचारही न्यायालयानेच केला पाहिजे. एखादे प्रकरण न्यायालयात दाखल झाले की त्याचा निकाल जेव्हा लागायचा तेव्हाच लागतो, पण तोपर्यंत जो कोणी न्याय मिळवण्यासाठी न्यायालयात जातो त्याचाच तोपर्यंत निकाल लागलेला असतो, हे सत्य आहे. अलीकडचेच सांगायचे झाले तर परवा नागपुरात एका माणसाने 4-5 वर्षांपूर्वी ज्या व्यक्तीने त्याच्या मुलाचा खून केला होता त्याला अगदी भर रस्त्यात सपासप वार करून संपवून टाकले. एका बापाचा हा राग स्पष्टपणे न्यायालयाच्या मर्यादा किती आणि कशा आहेत हे सिद्ध करणारा आहे. नुकताच सुशांत सिंग राजपूत याच्या प्रकरणात रिया चक्रवर्तीवर किती घणाघाती आरोप झाले आणि ते आरोप चघळून चघळून करणारे अर्णव गोस्वामी सारखे बालिश पत्रकार चक्क उघडे पडले. काही दिवस वृत्तवाहिन्यांवर रिया चक्रवर्ती कशी खलनायक आहे हे बेंबीच्या देठापासून बोंबलणाऱ्या पत्रकारांवर न्यायालयाने चांगलीच चपराक लगावलेली आहे. न्यायालयाने आता रिया चक्रवर्तीला निर्दोष ठरवलेले आहे, पण तिच्या ऐन उमेदीच्या काळात जे जे आरोप केले होते ते फोल ठरल्यावर एका तरी वृत्तवाहिनीवर त्याच न्यायालयाने दोषारोप केला आहे काय? आता ती बिचारी निर्दोष सुटली आहे तरी तिला निर्दोष असतानाही जेलमध्ये जावे लागले, समाजात बदनामी झाली, तिच्या आयुष्याचे सर्व गणितच बिघडले. याला जबाबदार कोण? अशा स्थितीत रिया चक्रवर्तीच्या या 5.5 वर्षांची भरपाई कशी होणार? या ठिकाणी बुलडोझरी न्याय वापरला असता तर रियाला पुन्हा बदनामी झेलावी लागली असते. थोडक्यात आपली न्यायालये कोणत्याही प्रकरणात चघळून चघळून आणि प्रचंड विलंब लावून जो काही न्याय देतात तो त्यांना तेव्हा मिळतो जेव्हा त्याची चवच गेलेली असते. आम्हाला एक म्हणायचे आहे ते हे की न्यायालयात जी जी प्रकरणे समोर असतील त्या त्या प्रकरणाचा निकाल जलद गतीने करणे गरजेचे आहे. तसे झाले तर कुणालाही बुलडोझर चालवण्याची गरजच पडणार नाही. आता ज्या ज्या प्रकरणात सरकारने कारवाई केली त्याचा इतिहास बघितला तर असे दिसते की सरकारला न्यायालयीन निर्णय वेळेत होणार नाही याची खात्री असल्यामुळेच असे निर्णय घ्यावे लागले असावेत. म्हणजेच न्यायालयाने दिलेल्या निकालाची ही सुद्धा एक बाजूच आहे असे आपण का ठरवू नये? एका दृष्टीने पाहिले तर हिंदू हृदय सम्राट होऊ पाहणाऱ्या योगीजींना असे निर्णय घेतल्याबद्दल अनेकांनी शाबासकी दिलेली आहे. आता न्यायालयाने त्यांच्या आदेशानुसार नुकसान भरपाई दिली तरी जो बूंद से गई वो हौद से नहीं आती या सूत्राप्रमाणे एका दिवसात झालेली गोष्ट पुन्हा उभी राहू शकत नाही. मुळातच भरपाई आणि बुलडोझर यांचा बादरायण संबंध जोडला जाऊ शकत नाही. यामध्ये एक गोष्ट मात्र नक्की आहे, ती म्हणजे अशा जबरदस्त कारवाईमुळे उत्तर प्रदेशातील नामचीन गुंड जे सर्व आपली गुंडाई गुंडगिरी रागावीत होते, त्यासोबतच अगदी उजळ माथ्याने गुंडपणा करीत होते, ते पार बरबाद झालेले आहेत. न्यायालयाने एखाद्या प्रकरणात ताशेरे झाडले असतील तरी हरकत नाही, तरी यापुढे असे होणारच नाही याची खात्री कोणतेही सरकार देणार नाही, ही आम्हाला खात्री आहे. म्हणजेच न्यायालयाच्या विलंबामुळे ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांच्यावरचा अन्याय कधीच पूर्णपणे दूर होत नाही, हे यामधले खरे वास्तव आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.